आमचा जो विषय आहे तो विषय आहे तू माझा परशु आहेस. आजच्या मननाचा विषय आहे तू माझा परशु आहेस. एक वचन आपण वाचणार आहोत, यिर्मया याचा एक्कावन्नावा अध्याय आणि त्याचं विसावं वचन आपण वाचणार आहोत. यिर्मयाचा ग्रंथ याचा एक्कावन्नावा अध्याय आणि त्याचं विसावं वचन.
तू माझा परशु आहेस, तू माझी युद्धशस्त्रे आहेस. तुझ्याद्वारे मी राष्ट्र मोडून त्याचे तुकडे तुकडे करीन, तुझ्याद्वारे राज्ये नष्ट करीन.
देवबाप वाचलेलं वचन आशीर्वादित करो. यिर्मया संदेष्ट्याद्वारे परमेश्वर आम्हा सर्वांना म्हणत आहे, तू माझा परशु आहेस, तू माझी युद्ध शस्त्रे आहेस, तुझ्याद्वारे मी राष्ट्रे मोडून त्याचे तुकडे तुकडे करीन, तुझ्याद्वारे राज्ये नष्ट करीन. जो परमेश्वर हे म्हणत आहे तोच परमेश्वर आणखीन एक गोष्ट आमच्याविषयी म्हणत आहे यशया संदेष्ट्याच्या द्वारे. आणखीन एक वचन आपण वाचूया, यशया याचा त्रेचाळीसावा अध्याय आणि त्याचं चौथं वचन. यशयाचा ग्रंथ याचा त्रेचाळीसावा अध्याय आणि त्याचं चौथं वचन.
तू माझ्या दृष्टीने अमोल आहेस, तू मोठ्या योग्यतेचा आहेस व मी तुजवर प्रेम करितो, म्हणून तुजबद्दल, तुझ्या जीवाबद्दल मनुष्ये, राष्ट्रे मी देईन.
तू माझ्या दृष्टीने अमोल आहेस, तू माझ्या दृष्टीने मोठ्या योग्यतेचा आहेस आणि म्हणून तुझ्यासाठी मी राष्ट्रे वतनादाखल देईन. आमच्या परमेश्वराच्या दृष्टीने आम्ही प्रत्येक जण किती अमोल आहोत. मी श्रीमंत नाही, मी सुंदर नाही, मी विचारवंत नाही, मी समाजातील कोणत्याही उच्च पदावर नाही, माझ्याकडं नावाजलं जावं असं काहीच नाही, मी कनिष्ठ आहे, मी दुबळा आहे, मी दीन आहे. पण परमेश्वर म्हणतो तू काहीही आहेस तरी माझ्या दृष्टीने तू अमोल आहेस, माझ्या दृष्टीने तू मोठ्या योग्यतेचा आहेस. प्रियानो, पवित्र शास्त्रातील प्रत्येक वचन जर आम्ही बारकाईनं वाचलं तर आम्हाला त्याचा अर्थ लक्षात येतो. फक्त योग्यतेचा म्हटलेला नाहीये, तर परमेश्वर म्हणतो तू माझ्या दृष्टीने मोठ्या योग्यतेचा आहेस. होय प्रियानो, ज्या ज्या वेळेस हे वचन आम्ही वाचतो आम्ही स्वतःवर प्राऊड फील करावं असं होतं. अरे मी कोणी साधा सुधा नाही, मी सामान्य नाही, मी कोणी जनरल पर्सन नाही, तर मी देवाच्या दृष्टीने अमोल अशी व्यक्ती आहे. मला स्वतः सर्वसमर्थ परमेश्वर म्हणत आहे की माझ्या दृष्टीने तू योग्यतेचा आहेस. आणि माझी योग्यता, माझी किंमत ही आहे की परमेश्वर म्हणतो तुझ्यासाठी मी राष्ट्र देखील वतनादाखल देईन. म्हणजे आमची किंमत किती मोठी आहे. एका संपूर्ण राष्ट्राला परमेश्वर म्हणतो की मी तुझ्यासाठी काय करत देऊन टाकल, तुझ्यासाठी मी राष्ट्र वतनादाखल देईन, एवढा तू माझ्या दृष्टीने अमोल आहेस, योग्यतेचा आहेस. आणि अशा अनमोल जीवनाबद्दल आणखीन एक गुपित आज परमेश्वर आमच्या पुढं खो-, खोलत आहे. आणि ते गुपित म्हणजे आम्ही आजचं वाचलेलं वचन परमेश्वर म्हणत आहे की तू माझा परशु आहेस, तू माझा परशु आहेस. आम्ही काल गुगलवर त्या शब्दाचा अर्थ शोधत होतो, तर परशु या शब्दाचा अर्थ कुऱ्हाड किंवा कुऱ्हाडी सारखं एखादं शस्त्र, एखादं हत्यार. इंग्लिश बायबलमध्ये आम्ही काल शोधलं तर त्यामध्ये आलेलं आहे की you are my hammer and weapon, you are my hammer and weapon of war. युद्धासाठी वापरलं जावं असा तू माझा एक काय आहेस, हत्यार आहेस. हॅमर म्हणजे हातोडा की ज्यानं भुगा भुगा केला जातो, आणि वेपन म्हणजे हत्यार की ज्याने पुढच्या शत्रूला मार दिला जातो. ऑफ वॉर, युद्धासाठी वापरण्यात येणारं तू माझं शस्त्र आहेस. प्रियांनो, आजचं वचन आम्हाला सांगत आहे की तू कुणी साधा सुद्धा पर्सन नाहीये, तू कुणी साधी सुधी व्यक्ती नाहीये, तर तू काय आहे, एक शस्त्र आहेस, तू एक अवजार आहेस, तू एक हातोडा आहेस आणि युद्धासाठी मी तुला काय करणार आहे, वापरणार आहे. होय प्रिय, हे वचन वाचल्यानंतर आम्हाला पाहायला मिळतं की जर आम्हाला शस्त्र म्हणून परमेश्वर वापरत आहे तर कोणता असं युद्ध आहे की त्या युद्धामध्ये त्याला आमचा वापर करायचा आहे. मागच्याच आठवड्यात आपण पाहिलेलं आहे की इफिसकरांच्या पत्रामध्ये सहाव्या अध्यायात संत पौलाद्वारे परमेश्वर आम्हाला म्हणत आहे की आमचं युद्ध हे रक्त मांसाबरोबर नाही, सत्तांबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर आणि आकाशातील दुरात्म्यांबरोबर आमचं युद्ध आहे. परमेश्वर ज्या युद्धामध्ये आमचा वापर करणार आहे ते युद्ध कोणत्या रणभूमीवर चाललेलं दोन गटातील युद्ध नाहीये, मानवा मानवातील युद्ध नाहीये, तर अंधाराच्या प्रवृत्ती आणि प्रकाशाच्या प्रवृत्ती, प्रकाशाचं राज्य, अंधाराचं राज्य, चांगली प्रवृत्ती आणि वाईट प्रवृत्ती, देवाचं राज्य आणि सैतानाचं राज्य, या दोन राज्यांचं काय आहे, युद्ध आहे.
आणि या युद्धामध्ये परमेश्वर म्हणतो, मला तुझा वापर करायचा आहे, एक हातोडा म्हणून, एक शस्त्र म्हणून मला तुला वापरायचं आहे. होय प्रिय, ज्या समाजामध्ये आम्ही वास्तव्य करत आहोत, ज्या समाजामध्ये आम्ही वावरत आहोत, ज्या समाजामध्ये आम्ही उठत बसत आहोत, त्या समाजामध्ये जर बारकाईनं आम्ही पाहिलं तर आमच्या आजूबाजूला अनेक समस्यांनी ग्रस्त अशी लोक आहेत. बंधनामध्ये, सैतानी बंधनामध्ये अडकलेले लोक आहेत. व्यसनांचं बंधन आहे, व्यभिचारांचं बंधन आहे, काही निराशेच्या बंधनात आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत, आजाराच्या बंधनात आहेत, व्याधी विकाराच्या बंधनामध्ये आहे. आणि या सर्व सैतानी बंधनामधून त्यांना सोडवण्यासाठी परमेश्वर म्हणतो, मला तुझा वापर करायचा आहे. एक शस्त्र म्हणून मी तुला काय करणार आहे, वापरणार आहे. एक शस्त्र म्हणून मी तुला वापरणार आहे. आणि मग अशा समयी या भयानक अशा युद्धामध्ये जर परमेश्वर मला वापरू इच्छितो तर माझा प्रश्न परमेश्वराला हा आहे की काय परमेश्वरा, मी खरंच एक शस्त्र होऊ शकतो का? मी इतका ताकदवान आहे का? माझ्यामध्ये ती शक्ती आहे का की सैतानी बंधन मी तोडू शकतो, त्या सैतानाबरोबर मी युद्ध करू शकतो, मी इतका बलवान आहे काय? होय प्रिया, आम्ही नेहमी स्वतःला कमजोर आणि दुबळे समजतो, पण परमेश्वर काय करत आहे तर आम्हाला धैर्य देत आहे. आणखीन एक वचन आपण वाचूया, यशया याचा एक्केचाळीसावा अध्याय आणि तेरा आणि चौदा वचन. यशयाचा ग्रंथ याचा एक्केचाळीसावा अध्याय आणि तेरा ते चौदा वचन.
कारण मी परमेश्वर तुझा देव तुझा उजवा हात धरून म्हणत आहे की, भिऊ नको, मी तुला सहाय्य करीतो. हे कीटका, याकोबा, इस्राएलाचे लोकहो, भिऊ नका. तुझा परमेश्वर म्हणतो, मी तुला सहाय्य करीतो, इस्राएलाचा पवित्र प्रभू तुझा उद्धारकर्ता आहे.
हे कीटका, परमेश्वर काय म्हणत आहे, हे कीटका, कीटक म्हणजे अतिशय छोट एक प्राणी, प्राणी वर्गातला एक छोटासा कीटक की जो आपल्यावर हल्ला करू शकत नाही, जो दुबळा आहे, ज्याला कोणतीही शक्ती न वापरता आपण चिरडून टाकू शकतो, असा एक छोटासा कीटक जो इतका दुबळा आहे. तू कीटका इतका जरी दुबळा असलास तरी पंधराव्या वचनामध्ये परमेश्वर काय म्हणतोय आपण वाचूया.
पहा, मी तुझे तीक्ष्ण नवीन व दुधारी असे मळणीचे अवतरणीत आहे. तू डोंगर मळून त्याचा चुराडा करशील व टेकड्यांचा भुसा करशील.
पहा, मी तुझे काय करत आहे, हे कीटका, तू जरी दुबळा आहेस, तू कीटक आहेस, तू अगदी क्षणभंगूर आहेस, तरी परमेश्वर स्वतः आम्हाला म्हणत आहे की मी तुझे तीक्ष्ण नवीन दुधारी असे मळणीचे आऊत काय करणार आहे, बनवणार आहे. तीक्ष्ण दुधारी मळणीचं आऊत बनवणार आहे आणि तू डोंगर मळून त्यांचा चुराडा करशील आणि टेकड्यांचा भुसा करशील. ज्यावेळेस परमेश्वर आम्हाला बनवणार आहे त्यावेळेस परमेश्वर म्हणतो की मी तुझं एक तीक्ष्ण असं आऊत बनवणार आहे. आऊत म्हणजे शेतीची नांगरणी करण्यासाठी जे वापरलं जातं ते टोकदार असतं, त्याला धार दिली जाते की जेणेकरून कडक झालेली जी जमीन आहे, आऊत ज्यावेळेस त्या जमिनीच्या पोटात जातं ती कडक झालेली जमीन ते उकरून काढतं आणि ते भुसभुशीत करतं. परमेश्वर म्हणतो तुला मी असं तीक्ष्ण धारधार अशी काय बनवणार आहे, आऊत बनवणार आहे. आणि पुढं तो मळणीच आऊत बनवणार आहे आणि डोंगर मळून. प्रियांनो, डोंगर फोडणं सोपं आहे का? कठीण आहे. कठीण अशा दगडांचा बनलेला डोंगर फोडण्याची ताकद मी तुला देणार आहे. आणि म्हणून इंग्रजी बायबलमध्ये जो शब्द वापरलेला आहे की you are my hammer, तू काय करणार आहेस, डोंगर फोडणार आहेस आणि टेकड्यांचा भुसा करणार आहेस. प्रियांनो, ज्या ज्या वेळेस परमेश्वर आम्हाला पाचारण करतो, आम्हाला निवडतो, कोणतंही कार्य आमच्यासाठी कठीण नाही. कारण परमेश्वर म्हणतो की मी तुला काय करणार आहे, तीक्ष्ण आणि दुधारी करणार आहे. मग समाजातली कोणतीही समस्या असू दे, कोणतंही बंधन असू दे, सैतानाचं कितीही प्रगत असं कार्य असू दे, शक्तिशाली असं कार्य असू दे, ते कार्य तोडण्यासाठी, फोडण्यासाठी मी तुला वापरणार आहे, कारण मी तुला दुधारी आणि तीक्ष्ण बनवणार आहे. प्रियांनो, परमेश्वराचा पवित्र शास्त्रात दिलेला कोणताही शब्द खाली जात नाही. आमचा परमेश्वर शब्दाचा पक्का. जर तो म्हटलेला आहे तर तो म्हटलेला आहे, जर तो म्हटलेला आहे तर त्यानं केलेला आहे, जर त्यांनी म्हटलेला आहे तर तो करणार. जर तो म्हणतो की मी तुला तीक्ष्ण करणार आहे, तर होय प्रियांनो, आम्ही हे स्वीकारलंच पाहिजे की मी परमेश्वराच्या हातातलं शस्त्र आहे. त्याने मला तीक्ष्ण बनवलेलं आहे, त्यानं मला धार लावलेली आहे आणि माझ्यासाठी त्यानं समाजामध्ये मोठं कार्य ठेवलेलं आहे. मळणीचं आहे, फोडण्याचं आहे, भुसा करण्याचं आहे आणि सैतानाचं राज्य नष्ट करण्याचं कार्य परमेश्वरानं माझ्या हातात दिलं. होय प्रियांनो, हे अद्भुत कार्य पाहत असताना आपण एक सुंदर उदाहरण पवित्र शास्त्रामध्ये पाहूया.
जो जुन्या करारातील शास्त्र भाग आम्ही वाचलेला आहे, त्या शास्त्र भागामध्ये आपल्याला एक शास्ता भेटत आहे ज्याचं नाव गिदोन आहे. आणि ह्या गिदोनाविषयी जर आम्ही बघितलं तर या गिदोनाला ज्यावेळेस परमेश्वरानं पाचारण केलं, एक साधारण असा तरुण आहे आणि तो स्वतःविषयी काय म्हणतो, आपण वचन वाचूया, विसावा अध्याय आणि पंधरावं वचन. शास्त्र याचा ग्रंथ याचा विसावा अध्याय आणि त्याचं पंधरावं वचन,
त्या दिवशी गिब्यात गिब्यातले राहणारे सातशे निवडक वीर सोडून निरनिराळ्या नगराहून आलेल्या धारकरी.
नाही सहावा अध्याय, सॉरी सहावा अध्याय आणि पंधरावं वचन. शास्त्र याचा सहावा ग्रंथ आणि पंधरावं वचन.
तो त्याला म्हणाला, प्रभो, इस्राएलाला मी कसा सोडविणार? माझे कुळ मनश्शे वंशात सर्वात दरिद्री आहे, तसाच मी आपल्या वडिलांच्या घराण्यात अगदी कनिष्ठ आहे.
ज्यावेळेस मिद्यानी लोक या इस्रायलांना जाचत होते, या इस्रायलांवर अन्याय करत होते, त्रास देत होते, त्यावेळेस इस्रायल लोक गुहा आणि विवर यांच्यामध्ये लपून बसत होते. आणि ज्या वेळेस परमेश्वराच्या दूतानं गिदोनाला पाचारण केलं, त्यावेळेस हा गिदोन देखील द्राक्षकुंडामध्ये लपून गव्हाची झोडपणी करत आहे. आणि ज्या वेळेस त्याचं परमेश्वराचं वचन त्याला प्राप्त झालेलं आहे, त्यावेळेस तो स्वतःची ओळख परमेश्वराला आठवून देतो की हे परमेश्वरा, मी कसं कार्य करणार आहे, त्या मिद्यानी राष्ट्राच्या हातून मी इस्रायलांना कसा सोडवणार आहे, कारण माझं कुळ मनश्शे वंशात सर्वात दरिद्री आहे. मी ज्या कुळातला आहे, काय तू विसरलास का परमेश्वरा की ते कुळ कसं आहे, दरिद्री कुळ आहे, अतिशय दरिद्री कुळातला मी आहे. आणि तू तो पुढं म्हणतो की माझ्या वडिलांच्या घरात मी स्वतः काय आहे, कनिष्ठ आहे. आणि अशा ज्या मला तू निवडतोस तो मी काय हे कार्य करू शकतो का? कारण मी तर कनिष्ठ आहे, मी तर दुबळा आहे, मी तर दीन आहे. आणि त्यावेळेस सोळाव्या वचनामध्ये परमेश्वर त्याला म्हणत आहे, मी तुझ्या बरोबर आहे. जर मी तुला शस्त्र बनवत आहे तर मी तुला एकट्याला पाठवत नाहीये, तर तू माझ्या हातात आहेस. शस्त्र कुणाच्या तरी हातात असावं लागतं नाही का? शस्त्र जाऊन एकटं कार्य करत नाही. परमेश्वर म्हणतो मी तुझ्या बरोबर आहे. एका माणसाला मारावे तसे एक जात तू साऱ्या मिद्यानाला मारणार आहेस. दुधारी, तीक्ष्ण असं गिदोनाला काय केलेलं आहे परमेश्वराने बनवलेलं आहे. एक जात काय करणार आहेस तू, तर एका माणसाला मारावं. एका माणसाला मारायला जेवढी ताकद लागती तेवढ्या ताकदीमध्ये तू काय करणार आहे, संपूर्ण मिद्यानाला मारून टाकणार आहे, असं परमेश्वर त्याला म्हणत आहे. होय प्रियांनो, आणि त्या गिदोनाला आपण पाहतो की परमेश्वरानं असं शस्त्र वापरलेलं आहे की त्या गिदोनानं काय केलेलं आहे, तर त्या मिद्यानाच्या हातून इस्रायलांची सुटका केली. होय प्रिया, परमेश्वर आज आम्हाला देखील त्या गिदोनासारखं शस्त्र बनवत आहे, पण गिदोनाला परमेश्वरानं एक आट घातली होती. मी तुला शस्त्र बनवत आहे, मी भिवू नको, मी तुला सोडणार नाही, तू माझ्या हातात आहे, तू एक जात त्या मिद्यानाला मारणार आहे, पण तत्पूर्वी तुला काय करायचं आहे? आणखीन एक वचन आपण वाचूया. तर तत्पूर्वी तुला सहाव्या अध्यायातील पंचवीसावं वचन आपण वाचूया.
त्याच रात्री परमेश्वराने गिदोनाला म्हटले, आपल्या बापाचा गोरा म्हणजे दुसरा गोरा जो सात वर्षाचा आहे तो घे. तुझ्या बापाची बाल देवाची वेदी पाडून टाक व तिच्यापाशी असलेली अशेरा मूर्ती तोडून टाक.
तुझ्या बापाची बाल देवाची वेदी पाडून टाक, तिच्याजवळ असलेली अशेरा मूर्ती तोडून टाक. तुझ्या वडिलोपार्जित चालत आलेल्या चुकीच्या गोष्टी आहेत, मूर्तीपूजा आहे, शाप आहे, देवाला न आवडणाऱ्या गोष्टी तुझ्या वडिलोपार्जित कुटुंबामध्ये आहेत, त्या सर्व तुला आधी काय करायच्या आहेत? पाडून टाकायच्या आहेत, नष्ट करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुला काय करायचं आहे, तर एक दुसरं हवन देवाला अर्पण करायचं. होय प्रियांनो, संत पौल म्हणतो, तुम्ही आपली शरीरे पवित्र जिवंत देवाला ग्रहणीय अशी सादर करा. कोणत्याही दुसऱ्या तिसऱ्या गोष्टीचं हवन अर्पण आमचा परमेश्वर मागत नाहीये, तर परमेश्वराची इच्छा आहे की वडिलोपार्जित चालत आलेल्या चुकीच्या गोष्टींची वेदी आहे ती फोडून टाकायची आहे, एक नवीन वेदी तयार करायची आहे आणि त्या वेदीवर दुसरं तिसरं कोणतं नाही तर तुमचं जिवंत शरीर देवाला ग्रहणीय असं तुम्हाला अर्पण करायचं आहे. तरच ते शस्त्र दुधारी आणि तीक्ष्ण होणार, तरच ते शस्त्र सैतानाविरुद्ध यश मिळवणार. प्रियांनो, इथं ज्या गृहिणी बसलेल्या आहेत त्यांना माहित आहे, स्वयंपाकघरामध्ये आम्ही एक साधी सुरी वापरतो, जर ती बोथट असेल तर तिचा परिणाम शून्य असतो, ती नाके बराबर म्हणजे ती नसल्यास जमा आहे, कारण त्याचा काहीही उपयोग होत नाही. शस्त्र तर आम्ही आहोत, पण जर जे बोथट आहे त्याला जर धार नाहीये तर त्याचा उपयोग होणार.
एक अतिशय श्रीमंत मनुष्य होता आणि त्याच्या घराभोवती दाट अशी झाडी होती आणि त्याने एकदा ठरवलं की ही सर्व झाडी आता तोडून टाकायची आहे आणि घराभोवती मला मोकळी जागा करायची आहे. आणि मग त्याने एका लाकूड तोड्याला बोलवलं आणि त्या लाकूड तोड्याला त्याने सांगितलं की दिवसामध्ये तू जितकी झाडं तोडशील त्याचं मोल मी तुला काय करीन त्या प्रमाणामध्ये देईन. आणि मग त्या लाकूड तोड्यानं काय केलेली आहे, आपल्यासोबत आणलेली कुऱ्हाड सपासप चालवायला सुरुवात केलेली आहे आणि पहिल्याच दिवशी अत्यंत मोठी अशी वाढलेली दहा झाडं त्यांनी तोडलेली आहे. आणि हा जो श्रीमंत मनुष्य आहे तो खुश झालेला आहे की पहिल्याच दिवशी मोठ्या मोठ्या दहा झाडांना तू काय केलेलं आहे, तोडलेला आहे. आता हा श्रीमंत मनुष्य काय करत आहे, तर त्याला दहा झाडांच्या प्रमाणामध्ये त्याचे पैसे, त्याची मजुरी देत आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्यानं हा लाकूड तोड्या आलेला आहे आणि त्यानं आता ठरवलेलं आहे की कालपेक्षा जास्त झाडं मी आज तोडणार, आज मी जास्त मजुरी मिळवणार आहे. त्याच जोमानं त्यानं कामाला सुरुवात केली, पण जोम जरी वाढला तरी तेवढ्याच वेळामध्ये सातच झाडं तोडून झालेली आहे. संध्याकाळी त्याच्या प्रमाणात त्याला कालच्या पेक्षा कमी मजुरी मिळाली. तिसऱ्या दिवशी पुन्हा हा लाकूड तोड्या ठरवत आहे, काल माझ्याकडून काहीतरी चूक झाली, कुठंतरी वेळ घालवला, कुठंतरी मी कमी पडलो, मी ताकद कमी वापरली, आज मी पुन्हा नवीन जोमानं अधिक झाडं तोडणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी अनेक प्रयत्न करूनही त्याच्याकडून पाचच झाडं तोडली गेली. आता संध्याकाळी तो मालकाकडे गेलेला आहे आणि म्हणतो, मालक मला एक प्रश्न पडलेला आहे, ज्या जोमानं मी पहिल्या दिवशी काम केलेलं आहे त्याच किंबहुना त्यापेक्षा अधिक जोमानं मी दुसऱ्या दिवशी काम केलेलं आहे, तिसऱ्या दिवशी काम केलेलं आहे, पण माझं काम हे कमी कमी होत गेलेलं आहे, मला मिळणारी मजुरी ही कमी कमी होत गेलेली आहे, याचं मला कुठं कारण मिळत नाही. मालक म्हणाला, या तीन दिवसात तुझ्याकडं असलेल्या कुऱ्हाडीला तू किती वेळा धार लावली? पहिल्या दिवशी काम केल्यानंतर ती कुऱ्हाड बोथट झाली होती आणि दुसऱ्या दिवशी तिला पुन्हा धार लावणं गरजेचं. होय प्रियांनो, देवाचं कार्य करत असताना, सैतानी सत्तांबरोबर लढत असताना रोज आमच्या आत्मिक जीवनाला धार लावणं गरजेचं आहे. जर आमचं आत्मिक जीवन बोथट आहे तर ते ना के बरोबर.
त्या बोथट शस्त्रानं आम्ही कार्य करू शकत नाही. मग ही धार आम्हाला कशी लावायची आहे? तर रोज आणि रोज आम्हाला देवाचं वचन वाचायचं आहे. रोज आणि रोज आम्हाला देवाच्या सानिध्यात बसायचं आहे. रोज आणि रोज त्या पवित्र आत्म्याचं सहाय्य आम्हाला मागायचं आहे. गिदोनानं देखील ज्यावेळेस कार्य केलं त्यावेळेस एक अद्भुत गोष्ट घडलेली आहे आणि ती अद्भुत गोष्ट ही घडलेली आहे की पवित्र आत्म्यानं काय केलेलं आहे, त्याच्या जीवनामध्ये कार्य केलेलं आहे. पवित्र आत्मा त्याचवर उतरलेला आहे. वचन वाचूया आपण, शास्त्याचा सहावा अध्याय आणि त्याचं चौतीसावं वचन.
परमेश्वराच्या आत्म्याने गिदोनाच्या ठायी संचार केला, तेव्हा त्याने रणशिंग फुंकले आणि अबीएझरी त्याला येऊन मिळाले.
परमेश्वराच्या आत्म्यानं काय केलं, गिदोनाच्या ठाई संचार केला. हे शस्त्र केव्हा कार्यरत झालं? ज्या वेळेस पवित्र आत्म्याने त्याच्यामध्ये कार्य केलं. आमचं जीवनरूपी शस्त्र कधी दुधारी होईल, कधी कार्य करायला तयार होईल? ज्यावेळेस पवित्र आत्मा आमच्या जीवनामध्ये कार्य करेल. आणि म्हणून ज्यावेळेस गिदोनाच्या जीवनामध्ये पवित्र आत्म्याने संचार केला, वेगवेगळं सैन्य येऊन त्याला काय झालं, मिळालं आणि त्याची ताकद दुप्पट झाली आणि त्या मिद्यानाला त्याने आणून दिलं. होय की नाही? आमचं जीवनरूपी शस्त्र जर आम्हाला परमेश्वराच्या हातात कार्य करण्यासाठी द्यायचं आहे, जर परमेश्वर आम्हा प्रत्येकाला म्हणत आहे की तू माझा परशु आहेस, you are my hammer and weapon of war, तर आम्हाला देखील आमच्या शस्त्राला रोज आणि रोज धार लावणं गरजेचं आहे. होय की नाही? आम्ही आमच्या जीवनाला धार लावूया आणि हे शस्त्र परमेश्वराच्या हातात देऊया. आणि परमेश्वराची इच्छा आहे की सैतानी राज्य उधळून लावण्यासाठी हे परमेश्वरा माझ्या या जीवनरूपी शस्त्राचा तू उपयोग कर. परमेश्वर करो आणि आजचं वचन आमच्यासाठी आशीर्वादाचं, लाभाचं.